जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
मुंबई गोवा हायवे चौपदरीकरण कामाच्या दर्जाकडे अधिकाऱ्यांचे होत असलेले दुर्लक्ष, प्रकल्पग्रस्तांना अद्याप न मिळालेली नुकसान भरपाई, रस्त्यातील खड्डे आणि धुळीने वाहन चालकांना होत असलेल्या त्रासाबद्दल मनसेने बुधवारी हायवे कार्यकारी अभियंता बन गोसावी यांना चांगलेच धारेवर धरले. अखेर मनसे सरचिटणीस परशुराम उपरकर यांनी विचारलेल्या सर्व प्रश्नांची लेखी उत्तरे देण्याचे आणि 10 दिवसात खड्डे भरण्याचे कबूल करून हायवे अधिकाऱ्यांनी आपली सुटका करून घेतली. मनसे सरचिटणीस परशुराम उपरकर यांनी बुधवारी हायवे कार्यकारी अभियंता बन गोसावी, उपअभियंता शेडेकर आणि ओटवणेकर यांना घेराव घातला. जिल्ह्यातील हायवे चौपदरीकरण कामाचा सुमार दर्जा, निवेदनातील अटी शर्तींचे ठेकेदाराकडून होत असलेले उल्लंघन आणि अन्य समस्यांबाबत मनसे सरचिटणीस उपरकर यांनी हायवे अधिकाऱ्यांना धारेवर धरले.
खड्डे भरले होते आपण, दिवाळीलाही खड्डे भरून घेतले.
हो नाही, हो कुठे
नाही
नाही, आज मला सांगा, जी धूळ उडते रात्रीच्या धूळ चालवण्यास, गाडी चालवण्यासारखी नसते, त्याच्यावर काय नियंत्रण हे लक्षात घ्यायला पाहिजे.
कधी कधी खड्डे भरले. आता ते जे काही स्पॉट आहेत ना धूळ उडणारे, तर त्या धूळ उडणाऱ्या स्पॉटमध्ये दिवसातून कमीत कमी 5 वेळेस पाणी, दिवसा 2-3 वेळेस आणि संध्याकाळी 2-3 वेळेस हे पूर्ण झालं पाहिजे. आणि तिथं जो टँकर त्यांचा जो असेल तो टँकर विथ रिफ्लेक्टर वगैरे सर्व पाहिजे त्याला, पुढे मागे वगैरे, कारण रात्री तिथं पाणी मारेल आणि तिथं थोडा ऍक्सिडेंट वगैरे ह्या स्पॉट होऊ शकतो.
जिथे जिथे डायव्हर्शन आहे तिथे रिफ्लेक्टर.
आणि त्यांचे सगळे जे वाहनं आहेत ना, वाहनाच्या पुढे मागे सगळे रिफ्लेक्टर तेवढं 10 दिवस देणार, लेखी लेखी पुढच्या 10 दिवसात आपण ते सगळे खड्डे भरून घेऊ,
लेखी लिहून घ्या, 10 दिवसात जिथे जिथे खड्डे पडलेले आहेत
सगळे भरून घेऊ आपण खड्डे.
जर त्यांनी भरले नाही तर तुम्ही त्याचे पैसे वळते करून किलोमीटरला 2,68,000 रुपये वळते करून ते भरून घेणार त्याच्याकडून.
हो.
मनसेने घातलेल्या घेरावात माजी आमदार पुष्पसेन सावंतही सहभागी झाले होते. हायवे प्रकल्पग्रस्तांनी मनसेच्या घेराव्यादरम्यानच कार्यकारी अभियंत्यांकडे आपली गाराणी मांडली. तर कार्यकारी अभियंता बन गोसावी यांनी 10 दिवसात रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचे आणि धुळीच्या ठिकाणी दिवसातून 5 वेळा पाणी शिंपडण्याचे मान्य केले.
मनसे सरचिटणीस परशुराम उपरकर यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हायवेच्या कामात जो काय घोळ सुरू आहे त्या संदर्भात जनतेच्या समस्या मांडण्यासाठी आज कार्यकारी अभियंता हायवेचे बनगोसावी यांना कसारा येथील कार्यालयात घेराव घातला होता.
रस्ते खड्डे दाखवते ना त्यांना.
आपल्यासोबत आहेत मनसे सरचिटणीस उपरकर. उपरकरजी, काय सांगाल, आज पुन्हा आपण इथं कार्यकारी अभियंत्यांना घेराव घातला होता, काय चर्चा झाली आणि काय तुम्हाला त्याच्यातनं चर्चेतनं तुम्हाला काही निराकरण झालंय का?
दर गुरुवारी सकाळच्या वेळात इकडचे उपअभियंता या कार्यालयात बसणार आहेत आणि कार्यकारी अभियंत्यांनी दर महिन्यातून दोनदा मी या ठिकाणी लोकांना भेटण्यासाठी येईन अशा प्रकारचं मी मान्य केलेलं आहे. जिल्ह्यातल्या जनतेने स्वतःहून या प्रोजेक्टला, या असलेल्या प्रकल्पाला जागा दिल्या. अन्य ठिकाणी कोणी अडवलेलं जे असलं तर या ठिकाणी सर्व जिल्ह्यातल्या लोकांनी स्वतःहून जागा दिल्या, त्याचा अंत बघून घ्या. आणि ठेकेदार जे काम करतो आहे त्या चुकीच्या पद्धतीने काम करतो ते आम्ही त्याचं निदर्शन आणून दिलेलं आहे. जे खड्डे भरण्याचं काम आहे हे टेंडरमध्ये नमूद आहे, हे पण त्यांच्याच ॲग्रीमेंटमधून त्यांना मी दाखवून दिलेलं आहे. कारण ठेकेदारांनी ह्या काळात सर्व असलेले धुळीकरण होऊ नये किंवा रस्त्याला खड्डे पडू नये याची काळजी घ्यायची आहे. रोड सेफ्टीच्या बाबतीत पण त्यांनी काळजी घ्यायची आहे, पण ती घेतली जात नाही आहे. त्याबाबत सर्व प्रश्न उपस्थित केल्यानंतर त्यांनी आता उत्तरं देऊन, माहिती देऊन उत्तरं देतो बोललेत. उत्तर दिल्यानंतर त्यांची माहिती परत आम्ही त्यांच्याशी भेटून आता आम्ही वेगळ्या प्रकारचा जनतेला घेऊन उग्र आंदोलन करावं लागेल. कारण हा रस्ता मी परत परत सांगतोय की हा रस्ता जास्त काळ टिकणारा नाही आहे. त्यांनी ठेकेदारांना सांगितलेलं आहे की अशा प्रकारची जी टेस्ट लागते ती टेस्ट करून घ्या आणि अहवाल द्या. कारण या ठिकाणी गर्डर किंवा कोणत्याही प्रकारच्या याला जे वापरलेलं स्टील वास्तविक पाहता DSR मध्ये कोटेड स्टीलची अंतर्भूत असताना जे कोटेड स्टील, कारण हा कोकण पट्टा हा खाऱ्या हवेचा पट्टा आहे, त्या ठिकाणी कोटेड स्टील वापरण्याची गरज आहे आणि ती कोटेड स्टील न वापरता साधं स्टील वापरून, टेस्टेड साधं स्टील वापरून ते गंजलेल्या परिस्थितीत त्यांनी बनवलेलं आहे. त्यामुळे आम्ही त्यांचा मुद्दा त्यांच्या लक्षात आणून दिलेला आहे. आज बरेचसे मुद्दे त्यांच्या लक्षात नसलेले किंवा फॉरेस्टच्या जागेमध्ये त्यांनी जी कामं केलेली आहेत ती वास्तविक पाहता फॉरेस्टची परवानगी आल्याशिवाय त्यांना कामं करता येत नाही आहेत, तरी पण त्यांनी ती कामं केलेली आहेत. त्याबाबत ती माहिती घेऊन आम्हाला सांगतो असे बोललेले आहेत. जर नाही झालं तर आम्ही आज न्यायालयात जाऊन त्याचे न्यायालयाचे दरवाजे ठोठावे लागतील आम्हाला. या महिन्याभरात काही या रस्त्यांच्या बाबतीतली काही जे वनजमिनीतले आणि याच्यातली जे काही वन माहिती घेऊन याचिका एक दाखल करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. वकिलांकडे कागदपत्र दिलेले आहेत पूर्ण, थोडे अजून त्यांना कागदपत्र हवे, त्यांची कागदपत्र आल्यानंतर अजून ते कागदपत्र देऊ, त्या संदर्भात देऊ. त्याचप्रमाणे एक याचिका ह्या न्यायालयात पडलेल्या त्या याचिकेमध्ये आता जे जे काय डेव्हलपमेंट होत आहे, जे जे काय होत आहे ते त्यांनी आता मुंबई गोवाच्या नावाने, मुंबई गोवा रस्ता डेव्हलपमेंटच्या रस्त्याच्या नावाने एक वेबसाईट करण्याची गेल्या हायकोर्टात आदेश दिलेले आहेत आणि त्याच्या प्रकारची त्यांची तयारी चाललेली आहे. आणि त्यामुळे या सर्व गोष्टीची माहिती आम्ही त्यांच्याकडून मागितलेली आहे, ती देतील आणि दिल्यानंतर ज्या त्रुटी असेल त्या त्रुटी घेऊन हायकोर्टात तशा प्रकारचं आम्ही जाण्याचा प्रयत्न करतो. अजून अनेक ठिकाणी जमिनीच्या असलेल्या मोबदला किंवा असलेल्या इमारतीच्या मोबदल्यामध्ये एकाला जास्त एकाला कमी अशा प्रकारचा मोबदला झाला आहे. तर कणकवलीमध्ये एका दाद्या स्टॉलला 95 लाख आणि इमारतीला 18 लाख हा विषय झालेला आहे. असे जे तफावतीचे विषय आहेत त्याबद्दल पण तेच ॲडव्होकेट परत वेगळी याचिका त्यांना दाखल करतात.
मनसे सरचिटणीस परशुराम उपरकर यांनी आज कार्यकारी अभियंता हायवेचे बनगोसावी आणि दोन्ही उपअभियंत्यांशी चर्चा केली होती आणि जिल्ह्यातील जनतेच्या काय समस्या असतील, वाहन चालक आणि पादचाऱ्यांना हायवेच्या कामामुळे होणारा जो काही त्रास आहे त्या संदर्भात चर्चा केली होती. आपल्यासोबत आहेत कार्यकारी अभियंता बनगोसावी साहेब. बनगोसावी साहेब, काय सांगाल, आज जी काही चर्चा झाली त्या अनुषंगानं जनतेला या समस्येतून निपटारा मिळण्यासाठी किंवा त्यांची सुटका होण्यासाठी काय उपाययोजना करणार आहात?
आता ह्या मीटिंगच्या दरम्यान त्यांनी पहिला मुद्दा उपस्थित केला होता की खड्ड्याबाबतचा. तर हे जे काही कणकवली आणि कुडाळ हे दोन तालुके मिळून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जवळजवळ 84 किलोमीटरची आपली लांबी आहे. ते 84 किलोमीटर लांबीपैकी जवळजवळ आपली जी 45 किलोमीटर लांबी आहे त्याच्यावरून आता सध्या PQCवरून आपलं ट्रॅफिक चालू आहे. जे बॅलन्स 40 किलोमीटरची लांबी राहते आणि डायव्हर्जन राहतात. तर ते डायव्हर्जनला ज्या ज्या ठिकाणी रेक्टिफिकेशन आणि पॉटहोल जे भरायचे आहेत ते आपण कंत्राटदारांना 10 दिवसाच्या आतमध्ये ते भरून आपल्याला रिपोर्ट द्यायला त्यांना सांगितलं आहे. दुसरं की सेफ्टीच्या बाबतीत जे बोर्ड्स आणि जे रिफ्लेक्टर्स वगैरे आहेत तर ते दोन्ही इंडिपेंडेंट, हां, दोन सेफ्टीविषयी यांना जे काही आपण इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत आता ह्या टोटल आतापर्यंत जी काही सेफ्टी अरेंजमेंट केलेली आहे त्याचा दोन्हीकडून रिपोर्ट आपण मागवलेला आहे इंडिपेंडेंट इंजिनियरकडून आणि त्यांच्याकडून जे एक्स्ट्रा जे काही फीचर्स लागणार आहेत आता, तर आता मी आढावा घेतला तर त्यांनी काहीतरी 125 बोर्ड ॲडिशनल बोर्ड्स आणि त्या KCC पॅकेजमध्ये जवळजवळ 35 ते 40 ॲडिशनल बोर्ड्स लावायचे चालू पण केलेलं आहे त्यांनी काम.
धुळी संदर्भात सुद्धा त्यांनी प्रश्न विचारला होता.
आणि त्यांचा रिपोर्ट आपल्याला 10 दिवसात त्यांच्याकडून रिपोर्ट घेऊन टोटल किती प्रोव्हिजन केलेलं आहे सेफ्टीची, आपण काय काय प्रकारचे प्रोव्हिजन केलं आहे त्याचा रिपोर्ट आम्ही त्यांच्याकडून घेतोय.
तर हायकोर्टामध्ये आपल्याकडून सांगितलं गेलं होतं की
दुसरा एक धुळीचा तुम्ही जो मुद्दा आला आहे की धूळ त्या ठिकाणी त्यांना जवळजवळ दिवसातून 3 ते 5 वेळेस, 3-4 जे ज्या रिक्वायरमेंटप्रमाणे ऊन आणि उन्हाप्रमाणे जे काय पाणी वगैरे सुकत असेल त्याच्याप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी धुळीचे लोकेशन्स आपण त्यांनी जे सुचवलेले आहेत त्या ठिकाणी आपण स्पेशली 2-3 टँकर प्रत्येक पॅकेजमध्ये आपण अरेंजमेंट करून ते धुळीवर पाणी मारण्याचं काम आपण निरंतर चालू ठेवतो.
जी ब्रिजेस साहेब बांधकाम झाले आहे ते ब्रिजेसचं काम निकृष्ट झाले असाही त्यांचा एक आरोप होता. त्यांनी उदाहरणं दाखवलं की गणपती पुलावरतील जे काही गर्डर आता नुकतेच एक महिना पण झाला नाही त्याला तडे गेले आहेत अक्षरशः. तर त्या संदर्भात काय सांगाल?
नाही, आता ब्रिजेसचे जे काही काम तुम्ही निकृष्ट दर्जाचे झाले असं म्हणणं आहे, पण तशा प्रकारचे काही काम झालेलं निकृष्ट दर्जाचं नाही आहे, तरी आम्ही त्या प्रकारे नॉन डिस्ट्रक्टिव्ह टेस्ट करून आम्ही ते टेस्ट करून घेतो.
गडनदी पुलावरती जो काय गर्डरला तडा गेला त्याचा आपण समर्थन करताय का नाही म्हणताय का?
मी चेक करतो तो काय गर्डरला तडा गेलाय तो कोणत्या प्रकारचा तडा आहे, त्याच्यानंतर मी आपल्याला सांगतो.
याला 6 महिने होऊन गेले, पैसे आमचे वर्षभर मिळाले नाहीत, आम्हाला नोटीस नाही, काही नाही, तरी पण आम्ही यांना काम करायला दिलं. आणि आता बघितलं तर जुना रस्ता जो होता त्याच्यावरही काम सुरू झालं तर आम्हाला पैसे मिळतील अशी शंका यायला लागली. आणि एकीकडे जिल्हाधिकारी म्हणतायत आराखड्याप्रमाणे काम होणार आहे, कोण रस्त्यावर आला तर अडवू म्हणून कायदेशीर कारवाई करू, म्हणून त्यांना एक आव्हान जावं म्हणून मी तो रस्ता अडवला आहे. माझ्यावर अद्यापपर्यंत काय ॲक्शन कोणी घेतली नाही, मला कोणी विचारलं नाही. पण जोपर्यंत पैसे मिळत नाहीत त्या 20-25 शेतकरी माझ्या सकट, तोपर्यंत मी तो रस्ता उघडणार नाही.
पण एकीकडे आम्ही जे बघतो आहे ते कॉन्ट्रॅक्टरला हा जिल्हा आंदण दिला आहे आणि तो आंदण देऊन काम पूर्ण करून काही अधिकाऱ्यांना शाबासकी घ्यायची आहे की बा इथं आम्ही काहीच अडचण आली नाही आम्हाला, म्हणजे आमच्या अधिकाऱ्यांनी चांगलं काम केलं. हे आमचं कमीपणा आहे इथल्या जनतेचं. आणि माझं दुसरं दुःख आहे की जनतेला आवाज उठवायला कोणीतरी पुढारी लागतात आणि ते पुढारी 2 लाख, 2.5 लाख, 1.75 लाख मतदार देतात, त्यातला एकही आमदार, खासदार, मंत्री ह्या संदर्भात काहीच बोलत नाही. त्यामुळे जनता हवालदिल झाली आहे, कोण रस्त्यावर यायला तयार नाही आहे. म्हणून उपरकर सारखे येत आहेत तर त्यांच्याबरोबर आपण जावं आणि जनतेचं लक्ष ह्या कामावर केंद्रित करावा. रस्ता होतो आहे तो थांबणार नाही आहे, त्यामुळे ह्या जिल्ह्याचं अगणित नुकसान होणार आहे. कारण आम्हाला जे वाटत होतं की हा रस्ता रुंद होणार आहे, तो रुंद न होताना 10 फूट खोल किंवा 25 फूट उंच अशाच मध्ये बंधारे पडले आहेत आणि त्या बंधाऱ्याने गावांचे 2 भाग झाले आहेत. इकडचं तिकडे दिसत नाही, तिकडचं इकडे दिसत नाही. रस्त्यावर कोणतरी खोके घालून उदरनिर्वाह करणारी माणसं होती, ती आज बेकार जात होणार आहे. कारण वरून जाणारा माणूस खाली उतरणार नाही, नाही ट्रकवाला, नाही सफर करणारा, मग ते चालणार कसे, हाही प्रश्न आहे. पण तो प्रश्न आता संपून गेलेला आहे. कारण तो आराखडा बनवताना जर ग्रामपंचायतींना विश्वासात घेऊन इथं रस्ता कसा होणार हे सांगितलं असतं तर कदाचित सुधारणा झाली असती.
एकंदरीतच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काम सुरू असलेलं हायवेचं जे आहे ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं आहे आणि या संदर्भात काही कालावधीतच, पुढील काही कालावधीतच हायकोर्टामध्ये आपण याचिका करणार आहोत असं इथं मनसे सरचिटणीस परशुराम उपरकरांनी सांगितलेलं आहे. त्यासोबतच हा जिल्हा हायवे ठेकेदाराला आंदण दिल्यासारखी अवस्था हायवे अधिकारी यांनी करून ठेवलेली आहे आणि स्वतःची पाठ थोपटून घेण्यासाठी बीटिंग इन the grade आपण हे काम करून दाखवलेलं आहे. हे दाखवण्यासाठी अधिकारी सुद्धा ठेकेदाराच्या मोजरीकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोपही जो आहे तो माजी आमदार पुष्पसेन सावंत.